कल्याण डोंबिवली शहरादरम्यानच्या कचोरे ते ठाकुर्ली भागातील नव्वद फुटी रस्त्यावर रात्रीच्या वेळेत वेगळ्या प्रांतामधील लांब प्रवासाची मालवाहू अवजड वाहने मागील काही दिवसांपासून उभी करण्यात येत आहे. ही मालवाहू वाहने नव्वद फुटी रस्त्यावर आली की त्यांच्या टपाच्या उंचीमुळे या रस्त्यावरील कल्याण डोंबिवली पालिकेच्या पथदिवे, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांना धक्का लागतोय. गेल्या महिन्यापूर्वी असा प्रकार घडला होता. या प्रकरणी पालिकेने अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर गेल्या आठवड्यात पुन्हा एक उंच लांब प्रवासाचे अवजड वाहन मध्यरात्रीच्या वेळेत ठाकुर्लीतील नव्वद फुटी रस्त्यावर उभे करण्यात आले होते. तीन ते चार दिवस या अवजड मालवाहू वाहनाचा मुक्काम मसोबा चौक भागातील वाहन दळाच्या बाजूला होता. या अवजड वाहनांमुळे सुस्थितीत असलेला नव्वद फुटी रस्ता खराब होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीच्या वेळेत देशाच्या विविध भागातील अवजड मालवाहू वाहने धावत असतात. ही वाहने एक विशिष्ट धाव मर्यादेनंतर रात्रीच्या वेळेत वाहने उभी करण्यासाठी जागा शोधतात. कल्याण डोंबिवली हद्दीत ही वाहने आली की पत्रीपूल येथेही अवजड वाहन वळण घेऊन नव्वद फुटी रस्ता येथे थांबा घेण्यासाठी येतात. या वाहनांवरील माल झाकून ठेवणारा टप पंधरा ते वीस फूट उंचीचा असतो. वाहन चालकाला रात्रीच्या वेळेत नव्वद फुटी रस्त्यावरील पथदिवे आणि स्मार्ट सिटी योजनेतून लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा उंचीचा अंदाज येत नसल्याने अवजड वाहन चालक भरधाव वाहन चालवून या रस्त्यावरील पथदिवे, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मोडतोड, तर याच रस्त्यावर काही ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची दिशा बदलत असल्याचा प्रकार या भागातील स्थानिक रहिवाशांच्या निदर्शनास आलाय. गेल्या महिन्यात अशाच मालवाहू वाहक चालकाने ठाकुर्ली नव्वद फुटी रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मोडतोड, पथदिव्यांना धक्का पोहोचवला होता. याविषयीची माहिती मिळाल्यानंतर पालिकेच्या विद्युत आणि स्मार्ट सिटी विभागाने या रस्त्याची पाहणी केली. त्यांना उंचटप असलेल्या अज्ञात वाहन चालकाने या रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेरे, पथदिव्यांना धोका पोहोचविला असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर विद्युत विभाग आणि स्मार्ट सिटी विभागाच्या अधिकाऱ्यांनी या नासधूस प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध तक्रार केली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलाय. The police news bureau, Kalyan.